गोविंदा गोविंदा. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल, सध्या एक नवीन व्हायरस आलाय सैय्यारा नावाच्या पिक्चरचा. म्हणजे ते पिक्चर पाहून हे गाभडे का नाही निरा बावचळल्यावानी करायले. तर म्या त्याचे व्हिडिओ पाहिले इन्स्टावर, यूट्यूबला. काय पोरी बावचळल्यावानी हुंदके देऊ देऊ रडायल्यात, जणू काही लग्न झाल्यावर घरची तिला वाट लावायले तर सासरी जाय म्हणून, इतक्या रडायल्या. आता एक जणाची रडू रडू दातखिळी बसली, त्याची दातखिळी उघडू उघडू लोक बेजार. एक भला ठोकर अंगाचा होता, ते पिक्चर पाहून त्याला भवळ आली, त्याला चालता येईना गेलं तर त्याच्या संगच्यानी चौघा जणांनी त्याला धरून नेलं. पुन्हा त्याच्यात कहर काय झाला, एक दोघं जण शर्ट फाडून त्या पिक्चरच्या गॅलरीमधून त्या गोरीलावानी असे छातीवर हात मारू मारू ओरडू लागले. म्हणजे काय ह्या पिढीला करावं मला तेच कळलं, काहून इतके बावचळल्यावानी वागत असते नाही. अरे हे रडू तुमच्या मायबापासाठी कवा आलं का तुम्हाला? हे रडू कवा आपल्या देशासाठी आलं का? आपल्या घरच्यासाठी कवा आलं का रडू तुम्हाला? त्याच्यासाठी नाही येणार. आणि असे भंगरे पिक्चर पाहू पाहू गाईभाने लागलेत बॉम्बलाल्या छात्या बडू बडू रडायले तर एकूण एकाच्या गळ्यात पडू पडू. अरे दुसऱ्या देशातले, अमेरिकेमधले, जपानमधले, चीनमधले तरुण पिढी विचार करायलेत की बाबा देशाच्या प्रगतीसाठी आपल्याला काय करता येईल, काय करावं आपण की आपल्या देश टॉपला जाईन, आपल्या देशाचं नाव टॉपला येईन. आणि आपले हे दलिंद्रे ते पिक्चर पाहू पाहू एकूण एकाच्या गळ्यात पडू पडू रडायले तर म्हणजे नेमकं तुम्हाला करायचं काय मला तेच कळलं. अरे कवा कमी मार्क पडले म्हणून रडला नसताना, पण हे पिक्चर पाहून मै स्टोरी आहे, तो काय लगे तीर मारलेस, लगे तू हद्दील तुटून एवढा रडायला छाती बडू बडू. म्हणजे दलिंद्राला ह्या कळायचं करायचं काय मला तेच कळलं. काय काय तर ओव्हर ॲक्टिंग करायला तर आणि पुन्हा शेजारच्याला सांगते मै शूटिंग घे आणि मग टाकता येते की बाबा ह्याला लयच लगे सदमा झाला याचा कोणचा. माझं म्हणणं एवढंच आहे, रडायचं आहे तर देशासाठी रडा, मी काहीतरी करायला पाहिजे देशासाठी, याच्यासाठी काहीतरी करा. मायबापाचे स्वप्न जे तुमच्यावर मायबापाच्या आशा येतात त्या पूर्ण करण्यासाठी रडा. आपण देशाचे काहीतरी देणे लागतो, देशाची प्रगती व्हावं याचा आपल्याकडून काही शोध होत असेल तर त्याच्यासाठी रडा. ते दिलं सोडून आणि लागले दलिंद्रे रडायसाठी तो पिक्चर पाहून. तो खरपड्या हिरोन टर्पल तोंडी हिरोनी. अभ्यासाकडे लक्ष द्या, अभ्यास केला, चांगलं शिकला तर मार्क पडला तर कुठंतरी लागतात, पुन्हा रिकामं रडायचं काम येणार नाही. एवढंच मला सांगायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.